नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. आज 29 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे. युनायटेड स्टेट्समधील टेक्सास या राज्याला 28वे राज्य म्हणून मान्यता मिळाली 1845मध्ये. कोणत्या राज्याला? तर टेक्सास राज्याला. आणि केव्हा मान्यता मिळाली? तर 1845मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1911मध्ये सय्यद सेन हे चीनचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. सय्यद सेन हे चीनचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनलेले आहे 1911मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1912मध्ये विल्यम लिओन मॅकेन्झी किंग हे कॅनडाचे पंतप्रधान बनले. विल्यम लिओन मॅकेन्झी किंग हे कॅनडाचे पंतप्रधान केव्हा बनले? तर 1912मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1930मध्ये सर मोहम्मद इक्बाल यांनी द्विराष्ट्र सिद्धांत व पाकिस्तान निर्मितीची संकल्पना मांडली. सर मोहम्मद इक्बाल यांनी 1930मध्ये कुठली संकल्पना मांडली? तर पाकिस्तान निर्मितीची संकल्पना मांडलेली आहे आजच्या दिवशी 1930मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1937मध्ये आयरिश फ्री स्टेट्स याच्या जागी आयर्लंड या नवीन राज्याने नवीन संविधान स्वीकारले. आयरिश फ्री स्टेट्स या जागी आयर्लंडच्या राज्याने नवीन संविधान स्वीकारलेले आहे 1937मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1959मध्ये रिचर्ड फाईनमॅन यांनी नॅनो तंत्रज्ञानाचा पाया उभारला. रिचर्ड फाईनमॅन यांनी नॅनो तंत्रज्ञानाचा पाया उभारलेला आहे 1959मध्ये आजच्या दिवशी. कोणी? तर रिचर्ड फाईनमॅन यांनी. आणि कुठला पाया उभारला? तर नॅनो सिद्धांताचा. आणि केव्हा उभारला? तर 1959मध्ये आजच्या दिवशी. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1959मध्येच पोर्तुगालमधील लिस्बन येथे भुयारी रेल्वे सुरू झाली 1959मध्ये आजच्या दिवशी. 1959मध्ये आजच्या दिवशी कुठे भुयारी रेल्वे सुरू झाली? तर पोर्तुगालमधील लिस्बन येथे. आणि केव्हा? तर 1959मध्ये. तर मित्रांनो, या झाल्यात आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना.
आता आपण बघूया आजच्या दिवसांचे काही विशेष व्यक्तींचे जन्म. त्यामध्ये पहिला जन्म आहे 1808मध्ये अमेरिकेचे 17वे राष्ट्राध्यक्ष यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे 1808मध्ये. 1809मध्ये विलियम गडस्टोन हे ब्रिटनचे पंतप्रधान होते, त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतरची महत्त्वाची व्यक्ती आहे 1844मध्ये व्योमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष होते, व्योमेशचंद्र बॅनर्जी. ठीक आहे, तर त्यांचा देखील जन्म 1844मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मास्टर दीनानाथ मंगेशकर. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांचा देखील 1900मध्ये आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. 29 डिसेंबर 1900मध्ये. ठीक आहे, 1900. त्यानंतर रामानंद सागर हे अभिनेता आणि लेखक दिग्दर्शक म्हणून काम केलं त्यांनी, तर त्यांचा देखील जन्म 1917मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. 29 डिसेंबर 1917 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यानंतर फेडरिक रिपब्लिक ऑफ युगोस्लेविया हे युगोस्लेविया देशाचे एक फेडरेशन आहे, तर त्यांचे अध्यक्ष डोब्रिका कोसिग असं त्यांचं नाव आहे, तर त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्याचं वर्ष होतं 1921मध्ये डोब्रिका कोसिग यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, आणि ते त्या संस्थेचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, त्यानंतर 1942मध्ये राजेश खन्ना यांचा जन्म झालेला आहे. 1942मध्ये भारतीय सुपरस्टार अभिनेता राजेश खन्ना यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 17 जुलै 2012 रोजी झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर ट्विंकल खन्ना, ट्विंकल खन्ना यांचा देखील जन्म 1974मध्ये, 1974मध्ये आजच्याच दिवशी झालेला आहे, 29 डिसेंबर 1974 रोजी. ठीक आहे. तर हे होते आजचे काही महत्त्वाचे जन्म. आता बघूया काही विशेष व्यक्तींचे निधन, ज्यामध्ये पहिले व्यक्ती आहेत 1967मध्ये ओमकारनाथ ठाकूर हे गायक होते, त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. ओमकारनाथ ठाकूर यांचं निधन 1967मध्ये आजच्या दिवशी झालेलं आहे. 1971मध्ये दादासाहेब गायकवाड एक डॉक्टर पेशावर होते आणि ते बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे, तर त्यांचं देखील निधन 1971मध्ये आजच्या दिवशी झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पंजाब राज्याचे 25वे राज्यपाल ओमप्रकाश मल्होत्रा यांचं देखील निधन 2015मध्ये 29 डिसेंबर या दिवशी झालेलं आहे. ओमप्रकाश मल्होत्रा हे पंजाब या राज्याचे 25वे राज्यपाल म्हणून त्यांनी कारोबार बघितलेला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे काही विशेष व्यक्तींचे जन्म, मृत्यू आणि काही विशेष घटना. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.